महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि
तत्त्वमस्यादि लक्षणम एकं स्थिरं सर्वादि साक्षभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि.
साक्षभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं चिद्घननिराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
भासं निराकारं निरंजनं ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं
मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनारायणादिच्छे गुरु परम दैवतं गुरु परम नास्ति तस्मै श्री गुरु गुरुनाथ महाराज की जय.
गुरुपरं दैवतं गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ जय. श्री आनंदाय नमो नमः. श्री आलम्मा प्रभुवे नमो नमः. एका मागील अनुसंधान सातव्या अवताराचे कथन प्रभू सांगे बसवा लागून तेचे निरूपण अवधारीय.
हो, सातव्या अवताराची जी काही कथा राहिली ती सांगायला प्रभू ऐका.
अलम्मा प्रभू सारिका वक्ता बसवा सारिका श्रोता तेथे ज्ञानाची काय दुर्लभता श्रुते जनी बोलली.
आता काय कमी आहे होती तर ज्या ठिकाणी आलमा प्रभू आहेत सांगायला, बसवण्यासारखं ऐकायला आहे शिष्या, तर ज्ञानाला काय कमी आहे म्हणजे तिथं.
गुरुदास विनवी श्रोते असे ग्रंथ करिता कैवल्य तापसी मी अज्ञान जड मूड मूर्ख मानसे सद्गुरु चरणाचा दास
हा ग्रंथकर्ता देवाला येऊन लागले, देवा मी अज्ञान मड मूड मती असणारा अज्ञान तुमच्या चरणाला विनंती करतो, ग्रंथ माझी काय ख्याती आहे, तुम्ही सर्व सेवा करता आहात म्हणजे.
नामधारकाचा प्रश्न सिद्ध सांगती उकलोन श्रोते कावी सावधान सातव्या अवताराची कथा.
नामधारकानं विचारलं सिद्ध प्रभूला की जो सातवा अवतार झाला त्या अवताराबद्दल सांगा, तर ते गुरु महाराज सातव्या अवताराची कथा सांगू लागले, ऐका म्हणजे.
एके नामधारका जाण राक्षस वंशी राज्य रावण रुद्र वरदे करून समस्त झाला मस्त झाला अद्भुत.
सातव्या अवताराला होण्याचे काय कारण, तर राक्षस वंशामध्ये रावण राजा झाला आणि महादेवाच्या तप करून महादेवाला प्रसन्न घेऊ गुरुवर मागून अति बलाढ्य राजा झाला रावण.
शतकोटी रामायण बोलता श्रोते जन कंटाळती प्रसंगोचित लागे बोलन म्हणून सारा सार निरूपण हे एका श्रोते सज्जन श्रवण धन्य असावा.
माझा शतकोटी रामायण आहे, आता 100 कोटी रामायण सांगायला गेलं तर ग्रंथ केवढा होईल, म्हणून त्याचा भावार्थ म्हणजे सातवा जो अवतार झाला रामाचा, श्रीराम प्रभूचा, तो रावणाला मर्दण्यासाठी झाला. मग आता त्याची सर्व पूर्ण रामायण सांगायला तर फार म्हणजे ग्रंथ मोठा होईल, म्हणून संक्षिप्त म्हणजे थोडक्यामध्ये समजेल असं थोडक्यात सांगितलं. म्हणजे
दस वक्राचा ऐसा पुरुषार्थी देवता समग्र ठेविले बंदिस्त. समुद्राने वेढलेल्या महीवरत आज्ञा चालत अशी.
आता त्या ठिकाणी दशवक्र म्हणजे 10 तोंडाचा असणारा रावण राजा सर्व देवी दैवताला बंदित ठेवलं, असा महाबलाढ्यशाली सामर्थ्यवान महाराजा होता. म्हणजे
रवी येता माझ्याने रावण आज्ञे वाचोनी हंसाचळ लागून सामर्थ्य नव्हते जावया.
सूर्य जे होता माध्यानी म्हणजे दुपारच्या वेळेस जर माथ्यावर सूर्य आला तर रावणाची आज्ञा झाल्याच्या नंतर अस्तांचळाला हा ढळत नव्हता, जात नव्हता. रावणाची आज्ञा व्हा तो सूर्य मावळतीला जात होता, नाही तर जात नव्हता. म्हणजे एवढा शक्तिशाली आणि सामर्थ्यवान राजा होता की ज्यानं देवी देवतावर अधिकार गाजविला.
ब्रह्मनित्य पातळे घेऊन उभा रावणा पुढे या मंदोदरीकडे सेवा करीती देवस्त्रिया.
आता त्या ठिकाणी जो ब्रह्मदेव असेल का असा सर्व सृष्टीचा उत्पन्न करणारा ब्रह्मदेव त्या ठिकाणी रावणाच्या पुढे म्हणले पंचांगण घेऊन सनी पंचांगण पाहण्यासाठी होता म्हणजे. आणि ते सर्व देवाच्या सरोवराच्या जे पत्न्या होत्या, देव्या होत्या, ते मंदोदरीकडे कामाला होते. म्हणजे एवढं त्याचं सामर्थ्य होतं म्हणतात.
वायू झाडे अंगण मेघ करी सदा मार्जन देवते धरती शशी भानो इतराची कोणी गती
आता त्या ठिकाणी काय करावं तर वाऱ्यानं सर्व अंगण झाडून काढावं आणि मेघानं सर्व सडा सर्व समार्जन त्या ठिकाणी करावं आणि चंद्र सूर्यानं ड्युटी धरावं, इतराची काय कथा आहे म्हणजे.
नवग्रह चाल घातले पायरी पाद ठेवणी चढे आसनावरी खंडेराव शमशुस्त्री नापिक होन्या.
आता नवग्रह होते ते सर्व नवग्रहाच्या 9 पायऱ्या केल्या सिंहासनाला आणि नवग्रह पालथे घालून त्याच्या पाठीवर पाय देऊन रावण राजा सिंहासनावर जात होता. आणि खंडोबा देव होते ते त्याचे सुमुसऱ्या म्हणजे दाढी डोसकी करण्यासाठी वारकाचं नाभिकाचं काम ते ठिकाणी करत होते. असं एवढं महासामर्थ्यशाली रावण राजा होता म्हणजे रावणाचा.
दैवता केल्या जर्जरी दस वदनाचा घाळ थोर ऋषी मुनी कापती थरथर एकी नामधार कापिया.
दैवता ते होत्या सर्व जर्जर करून टाकून दिल्या, ऋषीमुनी थरथर कापू लागले. असा त्या दशवदनाचा म्हणजे दशमुखी रावणाचा असा थरारा धाक होता म्हणजे की दैवता सगळं जर्जर होऊन गेल्या म्हणजे.
ब्रह्मा विष्णू त्रिनयन सर्व देवता गणासहित जाण महाविष्णूशी गेले शरण सह वृत्तांत निवेदिला.
आता त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू आणि महादेव हे तिन्ही देव मिळून महाविष्णू कसे गेले. महाविष्णूला नमस्कार करून हा रावणानं जो काय सर्व का लंकेमध्ये देवी देवताला बंदित घातलेली ही सर्व गोष्ट जाऊन सांगितली.
महाविष्णूने आराधिले ईश्वरा ईश्वरी आज्ञा केले सदाशिव भैरवा मृत्यूलोकी घ्यावा अवतार भूमी भार फेडावा.
माझा त्या ठिकाणी महाविष्णूने मग काय केलं, तर वरच्या ईश्वराला ईश्वराची आराधना केली. ईश्वरानं सांगितलं, विश्वरूपाला अवतार घ्यायला सांगितलं.
महाविष्णू बोले त्रिगुणासे, तुम्ही जावे स्वस्थळाशी, अवतार होईल कर्म भूमिसे, उतरील महामहीवरी.
माझा त्यावेळेस सांगितलं महाविष्णू, तुम्ही जा म्हणजे आपापल्या स्वस्थानाला आणि कर्मभूमीच्या ठिकाणी अवतार होईल आणि सर्व महीचा भार आहे हा राक्षसाचा, तो सर्व उचलून टाकील आणि सर्व देवाला सुख होईल, तुम्ही जा म्हणजे.
अव सातवा रामचंद्र अवतारे, आला कौशलेच्या उदरी, पिता दशरथ गुरु वशिष्ठ खरा सदाशिव भैरव तू.
सदाशिव भैरवाचा अष्टभैरवापैकी सदाशिव भैरवाचा तो श्रीराम प्रभूचा अवतार आला. तो सातवा अवतार होता. कौशल्याच्या उदयी आला. वशिष्ठ त्यांचे गुरु होते आणि दशरथ पिता होता, कौशल्या माता होती आणि ते अवतार रावण राक्षसाला मर्दन करण्यासाठी सातवा अवतार झाला सदाशिव भैरवाचा.
श्लोक दिलेला आहे. श्लोक रामायण आदु रामा तपोवना दिगमन हत्वा मृग कांचन विदेही हारण जटायु मरण सुग्रीव संभाषण वाली मर्दन समुद्र तरण सीताशोक हारण सेतुबंध रावण कुंभकर्ण हरण समुद्र तरण एद्वेषी रामायण चैत्र शुक्ल पक्ष नवमी जान वेदिनी जन्मले रघुनंदन अष्टवर्षा पावे तो विद्याभ्यास करून कौशिक मुनी यज्ञ रक्षिले.
चैत्र महिन्यामध्ये नवमीला रामाचा जन्म झाला. जन्म झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी 9 कांड रामायणाचे जे कांड होते या ओळीमध्ये कांड सांगण्यात आलेले आहेत की जटायू पक्षाचा उद्धार केला, शूर्पणखेचं नाक कापण्यात आलं आणि कुंभकर्णाला मारलं, पुन्हा बिभीषणा राजावर बसविलं आणि मारुतीरायानं लंकेचं आपलं समुद्राचं उडान केलं, सीतामाईचा शोध आणला, वालीला मारलं, सुग्रीवाला राज्य दिलं.
वाली मर्दन, वाल्याचं मर्दन केलं.
या सर्व प्रकारचा जो त्या कांडामध्ये शतकोटी रामायणामध्ये जो भाग आहे ते कांड आता म्हणजे त्याचा त्याचा एक पर्व आहे. तितके कोणतं काय काय मुख्य मुख्य कामं केले, कार्य केले, काय काय मुख्य मुख्य गोष्टी घडल्या, त्याच्या हे या श्लोकामध्ये थोडं संक्षिप्त रामायणाचा अर्थ सगळा सांगलेला आहे.
जाता जानकी स्वयंवरा उद्धारिले गौतम द्वारा धारा भ्रमशे भंगोनी अवधारा निधी जानकी परिणोनिया.
ज्यावेळा जानकीचा स्वयंवर होता सीतेचा, त्यावेळेस वाटेमध्ये अहिल्याचा उद्धार केला श्रीराम प्रभून. ही बी कथा त्या रामायणामध्ये आलेली आहे.
माता कैकई कारण 14 संवत्सर वनवास करून राहिले त्रिपुटी वास करून तेथून गेले सह्याद्री.
आणि माता कैकेयीच्या कारणास्तव एक निमित्त झालं माता कैकेयीचं, जिथं सर्व देवाची लीला होती. हा माता कैकेयीनं भरताला राज्य मिळावं आणि रामाला वनवासाला पाठवावं हा हट्ट धरला आणि म्हणून त्या तिच्यासाठी 14 वर्षे वनवास रामाला पत्करावा लागला. म्हणजे
त्रिपुटी राहिले वास करून तिथून माहूरला गेले सह्याद्री.
हा त्रिकुट पर्वतावर राहिले म्हणजे त्या वनवासामध्ये आणि नंतर मग माहूरला गेले म्हणजे.
श्री गुरु दत्तात्रयाचा आशीर्वाद घेऊन पुढे अगस्त्य ऋषीची आज्ञा सन्मानून पंचवटी राहती गुंफा बांधून रावण आणि सोडिले सीतेशी.
आता त्या ठिकाणी माहूरच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर दत्तात्रय प्रभूचा नमस्कार केला, आशीर्वाद घेतला. अनुसया माईनं सीतामाईला न मळणारं वस्त्र नेसलं, कवाच कपाळाचं कुंकू ढळणार नाही असं कुंकू लिवलं आणि कवाच हार सुकणार नाही अशी येणी घालून हार बदलला. एवढंच ते माईनं चिरंजीवी करून दिलं, सीतामाईला दिले ह्या गोष्टी. आणि पुढं मग अगस्त्य ऋषी आश्रमात गेले आणि मग तिथून पुढे पंचवटीला नाशिकला गेले.
नाशिकला.
अशा प्रकारचा त्यांचा प्रवास चालू झाला वनवासातला.
स्वरूप नरवशी विटंबून किष्किंधा मार्ग धरिला जाण जटायुषी उद्धरून पुढे सुग्रीव हनुमंत भेटली.
माझा तिचं ते स्वरूप हे करून टाकून दिलं त्या शूर्पणखेचं. मग किष्किंधेला गेले. तिथून पुढं जटायूची भेट झाली, जटायूचा उद्धार केला. असा त्या रामायणाचा वनवासातला प्रवास.
मारुती सीता शोधी आणिला रामचंद्र घाबरला वानर सेना मिळविले गेले दक्षिण सागरा.
मारुतीने म्हणजे सीता शोधत ते आणला. समुद्र उल्लंघन करून मारुती लंकेला उडान केले. लंकेला जाऊन रावणाच्या पुष्पवाटिकेमध्ये सीतामाईला पाहून सीतामाईचे दर्शन घेऊन सीतामाईशी संवाद साधून मारुतीने शोध करून आले. रामाला सांगितलं सीतेचा शोध करून आले मारुती. एवढी सर्व कथा त्या रामायणाच्या प्रवासामध्ये घडली.
दधी समुद्राशी कोण विचित झाले अंतकरण दशवक्राचा प्रताप ऐकून रघुनंदन पडले मूर्छित.
आता त्या ठिकाणी दधी समुद्र त्या ठिकाणी होता. दधी समुद्राला उल्लंघन पुढे जाऊन रामानं युद्ध करायचं, रावणाचं मर्दन करून बिभीषणाला राज्यावर बसून सीतेला सोडून आणायचं. परंतु हा समुद्र पाहून आणि रावणाचा प्रताप पाहून सर्व ऐकून रामाला त्या ठिकाणी क्षणभर थोडं सूचना अशी झाली की आता काय उपाय करावा होता जाण्याचा समुद्राच्या पलीकडे, असा राम थोडं विचार करू लागले. म्हणजे
मग गुरु नाम समरता बुद्धी सुचली अकस्मात एके लिंग पडिले जुनाट अद्भुत जुनाट अद्भुत.
माझा गुरुनामाचं स्मरण केलं श्रीराम प्रभूनं, तेव्हा मग त्याला बुद्धीमध्ये प्रकाश पडला म्हणजे. आणि तिथं जे जुनाट लिंग होतं त्या रामेश्वराच्या ठिकाणी <clears throat> त्या समुद्राच्या ठिकाणी काठावर त्या लिंगाचं अनुष्ठान त्या ठिकाणी रामानं केलं. म्हणजे
ज्योतिर्लिंग तये वेळी रघुनंदन निर्वाण मांडले अनुष्ठान. 16 दिवस प्रवत जान तपचार्या केली एकनिष्ठे.
त्या ज्योतिर्लिंगाला त्या ठिकाणी स्थापन करून 16 दिवस निराहार राहून त्या प्रभूचं लिंगाचं अनुष्ठान केलं. मग त्या ठिकाणी लिंग त्या ठिकाणी ईश्वर प्रसन्न होऊन रामाला काय म्हणले?
तयाचा भाव देखून आदिनाथ लिंग झाले प्रसन्न. काय संकट पडले जानकी जीवनावर मागणे इच्छित.
माझा
काय संकट पडले जानकी जीवनावर मागणे इच्छित.
श्री प्रभूला, श्रीराम प्रभूला काय संकट पडलं? त्या लिंग प्रसन्न झाला आणि काय संकट पडलं बा जानकी वल्लभा श्रीराम प्रभूला, असं काय संकट भारी पडलं, कोणतं विघ्न आलं, म्हणून तो ईश्वर प्रसन्न होऊन परमेश्वराशी रामाशी संभाषण करू लागले.
सीता वल्लभ मागे वरे रावणे बंदी घातले सुरवर. मस्त झाले असे फार जानकी नेली चोरून
माझा त्यावेळेस श्रीराम प्रभून सांगितलं देवाला की म्हणजे देवा, त्या रावणानं सर्व देव बंदीत घातलेत म्हणले आणि जानकीला बी चोरून नेलंय, असा फार मस्त माजलाय म्हणजे हाती माजल्यासारखा मस्त झाला, मस्ती आली त्याला आणि सर्व देवाला बंदीत घातला आणि सीतेला बी चोरून नेला. आणि ह्या सर्व गोष्टी आता तिकडे जाण्या आहे देवाला, समुद्राचं उल्लंघन समुद्र मधामध्ये आहे, समुद्रावर त्याच्यासाठी म्हणजे देवा तुमची आराधना केली तर आम्हाला तुम्ही सहाय्य करा, असं श्रीराम प्रभू सांगू लागले.
रावणाचा कुलक्षय करून दैवता सोडी बंदीतून जानकी दे आम्हाला गुण याची मागणे स्वामी.
रावणाचा संपूर्ण कुलक्षय करून टाका म्हणले आणि सर्व देवाला बंदीतून सोडून आमची जानकी आम्हाला द्या, एवढंच मागणं तुम्हाला आहे, असं राम प्रभून ईश्वराला मागणं मागितलं.
म्हणे आदिनाथ परमेश्वर नळ निराशी असे माझावर हे हस्ते पाषाण तरती उदकावर नळ दिले रामचंद्रासी.
मग आता त्यावेळेस देवानं सांगितलं की नळ आणि नीळ, नळ आणि नीळ म्हणायचे दोन जे वानर होते त्या सैन्यामध्ये श्रीराम प्रभूच्या, त्या नळ नीलाला काय करा म्हणले, आमचं वरदान आहे, त्यांच्या हातानं पाषाण टाकला पाण्यामध्ये ते पाषाण बुडतच नाही म्हणले, असा आमचा वर आहे म्हणले. तर हे समुद्रामध्ये पाषाण टाका त्याच्या हातानं आणि सेतू तयार करून जा, असं त्याने उपाय सांगितला.
ऐसा वर दिला रघुवीरासे हृदय धरावे गुरु नामासी सर्व सिद्ध प्राप्त होतील तुझसे तुके सांगून ईश्वर आदर्श झाली.
माझा असं लय लक्ष जर गुरुनामाशी लावलं तर सर्व विघ्नाचं निरसन होऊन सर्व काही सर्व सिद्धी प्राप्त होतात. तसं श्रीरामाला देवालाही त्या ठिकाणी विघ्न आलं, काही सुसेनाशी झालं, गुरु महाराजाचं स्मरण केलं आणि त्या ठिकाणी एक शिवलिंग स्थापून त्या ठिकाणी देवानं 16 दिवस निराहार अनुष्ठान केलं. ईश्वर प्रसन्न होऊन वर दिला. नलनीलाच्या हातानं पाषाण पाण्यामध्ये टाका, बुडणार नाही. ह्या उपाय सांगले. एवढं कार्य ईश्वर केले.
ऐके नामधारका झाले लिंग रामचंद्र पूजिला म्हणून रामेश्वर नाम पडले सुदान ते वेळापासून.
आणि श्रीरामानं ते लिंगाचं पूजन केलं म्हणून रामाचं नाव धरून रामेश्वर असं त्या लिंगाचं नाम तेव्हापासून पडलं, देवा नामधारक आहे म्हणजे.
तयासे पूजतील नारी नर पावती कैलास पदा निर्धारे अंतकाळी कल्पांती निर्धार न चुके प्राणी आसिया.
आणि त्या रामेश्वर लिंगाचं जर शिवार्चन पूजन केलं कैलास पदाची प्राप्ती होते, परंतु अंती मोक्षपदाला ते जीव जाऊ शकत नाही. फक्त त्या कैलास पदाची प्राप्ती होते. पुण्य सरल्यावर पुन्हा जन्माला यावं लागते. येणं जाणं या जीवाचं जे जन्म न मरण आहे ते चुकत नाही बापा म्हणले.
मोक्षे प्रत्याचे अनुभव खुन नाही प्रज्ञाना वाचून म्हणून सद्गुरु नाम अखंड सम्रावी.
मोक्ष प्राप्तीची खूण परज्ञाना वाचून नाही नाही म्हणून काय करावं तर दत्तात्रय प्रभूचा आनंद प्रभूचा अखंड नाम स्मरण करावं. काय होईल तर ते जीवाची प्राप्ती होईल. परज्ञानाशिवाय हे मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही बापा म्हणले.
रामेश्वर लिंगाचे माते स्कंद पुराणी विस्तारवंत गीते निरोपिले संकलित ग्रंथ विस्तारेल म्हणून.
आता हा रामेश्वराची मात आहे ते लिंगपुराणी सांगितलेले आहे. आता हा ग्रंथाचा विस्तार होईल म्हणून संकलित म्हणजे त्याच्यातला थोडासा संदर्भ भावार्थ या ठिकाणी थोडासा समजण्यासाठी सांगण्यात आलेला आहे म्हणून.
असो राघवे वानर सेना घेऊन सागरी सेतू बांधून सुवेळा मांडून स्थान राक्षसाचा कुलक्षय केला.
असो म्हणजे राघवे म्हणजे श्रीराम प्रभू वानर सेनासोबत घेऊन सेतू बांधला, समुद्रावर सेतू बांधून त्या लंकेला जाऊन रावणाचा सर्व कुलक्षय करून टाकून दिला म्हणजे.
रावण कुंभकर्ण मारिले विभीषणासी राजे स्थापिले राम लक्ष्मण अयोध्येशी आले जानकी सहित जाना
आता त्या ठिकाणी रामानं प्रताप दाखविला. रावण आणि कुंभकर्ण आणि मेघनाथ असे बलाढ्य महावीर त्या ठिकाणी सर्वांचं मर्दन केलं, मारून बिभीषणाला राज्यावर स्थापन केलं, सर्व देवाला बंदीतून सोडलं आणि सीतामाईला घेऊन आले. एवढं कार्य श्रीरामाने केलं म्हणजे.
सुरवर सुटले बंदीतून गेले आपुलाले स्वस्थाना लागून राज्य करती सुख संपन्न निर्वैर नांदसे त्रिविध
मग त्यावेळा जे सुरवर म्हणजे जे देवी देवता रावणाच्या बंदीमध्ये होत्या ते सर्व आपल्या पदाला गेले आणि सर्व सुखानं त्या ठिकाणी आनंदित होऊन सनी राज्य करू लागले देवी देवता सुरवर.
असा श्रीराम सातवा अवतार श्रीराम प्रभून असं हे रावणाला मारून देवताला बंदीतून सोडविलं, सीतामाईला सोडून विभीषणा राजावर बसून अशा प्रकारचा हा राम अवतार सातवा झाला.
पुढे रामचंद्र जानकीसी धाडिले पुनरपी वनासी. वनात जन्मले लवांकुश जाण नामधारका.
पुढे वापस आल्याच्या नंतर राम राजावर बसल्यावर काहीतरी शब्द रामाला लागला आणि मग सीतेचा त्याग करावा लागला. आणि मग वनामध्ये सीतेचा त्याग केल्याच्या नंतर लव अंकुश हा जन्म वनामध्ये वाल्मिकी ऋषी आश्रमामध्ये झाला. हे पुढे एवढी कथा झाली म्हणजे.
रघुवीरे मांडिला अश्वमेघ यज्ञ, वारू सोडिला श्यामकर्ण. लवांकुश वारू बांधून जिंकले राम लक्ष्मणा.
आता त्याच्यानंतर सीतेचा त्याग केल्याच्या नंतर त्या ठिकाणी लवांकुश हा वाल्मिकी ऋषी आश्रमात शिक्षण घेत होते आणि सीतामाई बी त्या ठिकाणी त्याग केला असल्यामुळे वनात राहत होती. मग इकडं रामानं काय केलं तर अश्वमेध यज्ञ मांडला. अश्वमेध यज्ञाचा घोडा जाऊन सनी त्या ज्या ठिकाणी सीतामाई होती वनामध्ये त्या वाल्मिकी ऋषी आश्रमात लवांकुशाने ते घोडा बांधला.
सीता आली धावणे, दोन्ही बाळ घातले चरणी. सर्व समुदाय मिळून आले अयोध्येसी.
आता त्या ठिकाणी लवकुशाचा आणि शत्रुघ्नाचं लक्ष्मणाचं सगळं हनुमंताचं युद्ध झालं, परंतु त्या लेकराने त्याला हरविलं आणि त्या ठिकाणी मग सीतामाई आली आणि दोन्ही लेकरं रामाच्या चरणावर घातली. श्रीराम प्रभू स्वतः त्या ठिकाणी आले आणि मग तेव्हा सर्वजण आपले रामराजामध्ये वापस आले.
याग झाला परिपूर्ण, शतकोटी झाले रामायण. लवांकुश राजे स्थापून रघुपती गेले भैरवपदा.
यशोमेधा आज्ञे सीतामाईला सोबत घेऊन रामाने यज्ञ पूर्ण केला. लवांकुशाला राजावर स्थापलं आणि आपण निज पदाला गेले, म्हणजे अवतार कार्य संपलं.
ऐसा सातवा अवतारे यासी उपरिती जे नर, नया भैरव पद साचार मोक्ष नाही भैरवपदी.
आता हे जे कोणी श्रीराम प्रभूचं जे नाम स्मरण कोणी करतील तर ते भैरव पदाला जातील. म्हणजे सदाशिव भैरव जो होता अष्ट भैरवापैकी त्या भैरवाचं पद प्राप्त होईल म्हणजे श्रीरामाचं भजन पूजन केल्याच्या नंतर, परंतु जीवाला मोक्ष प्राप्त होणार नाही. म्हणून त्या देवी देवताचं स्मरण न करता बापा गुरु महाराजाचं स्मरण केलं परज्ञानाशिवाय आणि सद्गुरूच्या स्मरणाशिवाय जीवाला मोक्ष नाही. इतर देवी देवताचा आणि अवताराधिकाचा संबंध या जीवानं केलं तर त्या जीवाला त्या देवताच्या पदाची प्राप्ती होते, परंतु पुण्य सरल्यावर पुनरुपी त्या जीवाला जन्म मरणाला वापस यावं लागते असं सद्गुरू सांगू लागले.
त्रेता युग झाला संपूर्ण, पुढील अध्याय परिसोन. यातील निरूपण सावध पुरुषा श्रुती हो.
हा त्रेतायुग आता संपूर्ण झालेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये अति रसाळ कथा आहे म्हणजे, आणि पुढच्या अध्यायामध्ये अति रसाळ ग्रंथ संपूर्ण कथा सर्व श्रोत्याला प्राप्त होईल श्रोते हो म्हणजे.
सिद्धमुनी प्रसाद सार उदास बोलिला हा विचार त्रेतायुगीचा प्रकार निरूपिला या प्रसंगी सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती
नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती जाती भक्त जय आनंद गरजती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रक्षा प्रदीपा. जय देव सर्वातीतानंद सर्वाची सार
देव जय देव. आकार निराकार रावण कर
माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांडा गाव आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा
सकळ जीवाचा रक्षाचे प्रदीपा. जय देव कलवित ब्रह्म माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे जय संसार भ्रांतीचे पर
देव जय देव. बाळे आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा
सकळ जीवाचा रक्षाचे प्रदीपा.
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्रे अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त
गुरु ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
की
दत्तात्रय महाराज की जय.